कुस्तीच्या मैदानावरती पंचांशी असभ्य वर्तन केल्याबद्दल पैलवान Shivraj Rakshe यांच्यावरती तीन वर्षाची बंदी घातली असली तरी आपण या ठिकाणी पाहू शकताय, अ, Shivraj Rakshe यांच्या कुटुंबामध्ये कुस्ती अगदी खोलवर रुजली आहे. अ, अ, पैलवान Shivraj Rakshe यांचे वडीलही पैलवान होते. Shivraj Rakshe स्वतः पैलवान आहेत. तर राक्षे कुटुंबातील तिसरी पिढी ही सुद्धा या कुस्तीच्या खेळामध्ये रुजलेली आहे. अ, आपल्यासोबत आहे अ, Shivraj Rakshe यांचा पुतण्या वीर. वीर बाळा, काय सांगाल, काय सांगशील? अ, तुला कुस्ती आवडते? काय काय तुला काय काय येतं कुस्तीमधलं?
अ, अ, याम येतो आणि सरपटे येतो अ, आणि आणि गाय येतो.
मला तू व्यायाम करतो? काय काय करतो व्यायामामध्ये?
अ, सरपटे मारतो आणि याम करतो आणि
अजून अजून काय येतं तुला?
कुस्ती.
कुस्तीमध्ये कोणते कोणते डाव आवडतात तुला?
हं?
कुस्तीत कोणते डाव आवडतात?
हम्म.
मला तुझा काका महाराष्ट्र केसरी झालाय, माहिती आहे तुला? त्यांचं कोणतं गाणं आहे?
महाराष्ट्र केसरी.
गाणं म्हण ना, गाणं म्हण ना, गाणं म्हण ना, महाराष्ट्र केसरीचं गाणं.
हं? गडी उकडा वास तुझा रांगडा, तेरसी सरसाका आश तंगड तांबडा, ओ ओ ओ ओ शोभतो रसवा तेर तुझा मरता, ताई मातीचे स्वप्न तुझे समारी, धाक तुझा मा तांबड्या गडी तुझी आडव तुझ्या जबरचा ससियरी दिसत श्री अंपरी, डाव केस संगरी निर्देवरा परी, महाराष्ट्र केसरी केसरी महाराष्ट्र केसरी महाराष्ट्र केसरी, मरती गाडी उखडा वास तुझा रांगडा, तेरसी सरसाका आस तंगड तांबडा.
मला तू काय करणार आहे? तुला कुस्ती खेळायची आहे? काका तुला सांगा काय बोलतात कुस्तीबद्दल? काका तुला सांगतात का काही?
हं.
काय सांगतात काका तुला?
कुस्ती करायची.
काकांची कुस्ती बघितली तू कधी? काका कशी कुस्ती करतात? दाखव बरं, दाखव बरं कुस्ती दाखव एकदा. हा दाखव, दाखव बरं. हा अजून एकदा दाखव. आपण पाहिलं या ठिकाणी अ, राक्षे कुटुंबियाच्या दोन पिढ्या दोन पिढ्या यापूर्वी कुस्तीमध्ये होत्या. राक्ष अ, Shivraj Rakshe यांचे वडील यांनीही कुस्ती केली. Shivraj Rakshe सध्या कुस्ती करत आहे. तर राक्षे कुटुंबियाची तिसरी पिढी कुस्तीचे धडे रंगवताना या ठिकाणी पाहायला मिळत आहे. Sachin Todkar, news eighteen Lokmat, Rajgurunagar, Pune.